नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलवर. MPSC गट क मुख्य परीक्षेचा निकाल काही दिवसात लागणारच आहे, कारण की या संदर्भात आपल्याकडे दोन अपडेट आल्या होत्या ज्या तुम्हाला 3 ते 4 दिवस अगोदरच आपण प्रोव्हाइड केलेल्या आहे. एक बॅड न्यूज म्हणजे अशी की अगोदर 1:3चं प्रमाण होतं आणि त्यामध्ये बदल करण्यासाठी बऱ्याच उमेदवारांनी या ठिकाणी MPSCला निवेदनं दिलेले होते. आयोगाकडे बरेच निवेदन केले होते की प्रमाण 1:5 करा म्हणून टायपिंग म्हणजे स्किल टेस्टसाठीच. पण पहा मित्रांनो, या ठिकाणी आयोगाने 1:5चं प्रमाण केलेलं नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की मुख्य परीक्षा झाल्यानंतर ते आता शक्य होणार नाही. म्हणून एक बॅड न्यूज म्हणजे अशी की 1:3च प्रमाण तुमचं राहणार आहे. म्हणजे आता ज्या व्हॅकन्सीज आहेत त्याच्या फक्त 3 पटीनेच उमेदवार हे स्किल टेस्टसाठी बोलवल्या जातील. यामध्ये बऱ्याच उमेदवारांचं नुकसान होणार आहे, कारण की काही कॅन्डिडेट असे आहेत की त्यांची इतर परीक्षेच्या ठिकाणी निवड झालेली आहे आणि त्यांनी मेन्स सुद्धा दिलेली आहे, तरी ते या ठिकाणी टायपिंगला हजर होणार नाहीत, पण त्यांचं लिस्टमध्ये नाव असणार आहे जे की या ठिकाणी टायपिंगसाठी येतील नाही. म्हणून काही उमेदवारांची संधी जाणार आहे, तर हे निश्चितच आहे. पण पहा मित्रांनो, आणि दुसरी गुड न्यूज अशी होती की काही दिवसांपूर्वीच एक्साईजचा निकाल जो आहे तो आलेला आहे. कट ऑफ ही आपल्याला कळालेलाच असेल, आपण पाहिलेला असेलच. त्याचा कट ऑफ याच्यानं हाय गेलेला आहे, कारण की त्याच्या जागा कमी होत्या. तर ज्याच्या जागा कमी त्याचा कट ऑफ हा नक्कीच हाय जात असतो. तर दोन गोष्टी आपल्या क्लिअर झाल्यात. एक, 1:3चं प्रमाण कायम राहणार आहे आणि दुसरं म्हणजे की 1 ते 2 आठवड्यात तुमचा निकाल येण्याची शक्यता आहे, कारण की एक्साईजचा निकाल इथे लागलेला आहे. तर तुमचा निकाल जो आहे तो 1 ते 2 आठवड्यात येण्याची शक्यता आहे, तो कधीही प्रकाशित होऊ शकतो आणि ते आल्यानंतर तुम्हाला कळेलच. आणि पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण आता पाहतोय की अंदाजित कट ऑफ हा किती असू शकतो. तर यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण स्पष्टरित्या सांगितलं होतं की ज्या ज्या उमेदवारांना 100+ मार्क्स आहेत त्यांनी टायपिंगची तयारी करावी. त्याचं कारण असं की एक्झॅक्ट कट ऑफ कोणीही सांगू शकत नाही, हे फक्त अंदाज आहेत, कोणी असो ते तुम्हाला फक्त अंदाज सांगतील, बाकीचं कॅल्क्युलेशन करून, कारण की पेपरची काठिण्य पातळी, त्यानंतर जागा किती आहेत, कॅटेगरी वाईज जागा किती आहेत, परीक्षेला बसलेले उमेदवार किती आहेत, तर यावरून एक अंदाज काढला जातो कट ऑफचा. हा पण ॲक्च्युअल कट ऑफ नसतो. त्यामुळे काय, ज्यांना 100+ मार्क्स आहेत त्यांनी टायपिंग करावी या मतावर आपण अजूनही ठाम आहोत. आपल्याला माहीतच आहे की प्रिलिम्सचा कट ऑफ हा बऱ्याच जणांनी 50, 60 आणि 70 पर्यंत तरी सांगितला होता ओपनचा, पण या ठिकाणी फक्त 19वरच कट ऑफ लागला होता. म्हणून तुम्ही तयारीत असणं गरजेचं आहे. जर तुमची टायपिंगची तयारी असेल, इव्हन जर तुम्ही मेनसाठी जर पात्र ठरले तर तुमची टायपिंगची तयारी असावी, कारण की ऐन वेळेवर जर टायपिंग आली आणि तुम्ही जर प्रॅक्टिस केली नाही तर तुमचा रिझल्ट हा आजचा जाऊ शकतो. तर इथे पहा, आपण फक्त हा अंदाज सांगतोय, असंच लागेल असं नाही, हे फक्त माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं जे काही मत आहे तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. तर पहा, ओपनचा कट ऑफ हा 180 ते 190 या दरम्यान लागण्याची शक्यता आहे, तो कमी किंवा जास्तही लागू शकतो. हे माझं वैयक्तिक मत आहे की 180 ते 190च्या जवळपास ओपनचा कट ऑफ हा लागायला हवा. त्यानंतर पहा, OBC जे आहे ते 170 ते 180 या दरम्यान लागू शकतो. त्यानंतर SC जो आहे तो 160 ते 170 या दरम्यान लागू शकते. ST जे आहे ते 156 ते 166 या दरम्यान लागू शकतो. त्यानंतर EWS 176 ते 184 या दरम्यान लागू शकतो. त्यानंतर NT जर आपण पाहिलं तर 168 ते 176 या दरम्यान लागू शकतो. सर्व कॅटेगरीचा कमी जास्त हा 1-2 मार्कांनी इकडे तिकडं असू शकतो, म्हणजे एखाद दोन प्रश्नाने. त्यानंतर पहा, SBC 170 ते 178, तर पहा मित्रांनो, आपण हे पाहिले कट ऑफ. तर हे वैयक्तिक कट ऑफ आहेत. या संदर्भात हे माझं जे मत आहे ॲनालिसिस करून ते मी तुम्हाला सांगतोय. तुम्ही टायपिंगची तयारी करत राहावी, कारण की जर तुमचं नाव नाही आलं तरी तुमचं ते वाया जाणार नाही. किमान काही वेळ तरी तुम्ही टायपिंगला दिला पाहिजे आणि दुसऱ्या परीक्षेची तयारीसुद्धा केलेली असावी जर तुम्हाला कमी मार्क्स असतील तर. पण तुमची टायपिंग असणं गरजेचं आहे. जर तुम्ही टायपिंगसाठी क्वालिफाय झाले तर तुम्ही तयारीत असावं. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, हे माझं वैयक्तिक मत मी व्यक्त केलं आहे. तुमच्या काय डाऊट्स असतील तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता.